नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा सुद्धा इंटरेस्टिंग विषय आहे तो म्हणजे आपलं नाक. लक्षात घ्या मित्रांनो, या नाकावरनं, नाकाच्या आकारावरनं आपल्याला आपलं भाग्य कळतं, आपलं नशीब कळतं आणि नाकावरनं आपला स्वभाव आणि आपलं व्यक्तिमत्व म्हणजे पर्सनॅलिटी कशी आहे हे सुद्धा कळतं. म्हणून नाकाला फार म्हण आहे आणि नाकावरनं भरपूर म्हणी प्रचलित आहे आणि नाकाचा अनेक भाषेत, बोली भाषेत अनेक गोष्टीकाने तुम्ही नेहमी उल्लेख करत राहता. आपण म्हणतो नाकाने कांदे सोलू नको, नाकाच्या इतके गोष्टी आहेत लक्षात, किंवा त्याला नाक आहे का किंवा तिला बोलायला नाक आहे का, ह्या ज्या गोष्टी आहे म्हणजे नाक हे पर्सनॅलिटीसाठी, व्यक्तिमत्वासाठी फार महत्त्वाचं आहे. पण याच्या यामध्ये कोणत्या प्रकारचं नाक, कोणत्या आकाराचं नाक, त्याच्यावरून भाग्यवान व्यक्ती समजतात किंवा एखादी महिला किंवा एखादा पुरुष कुठल्या प्रकारचं नाक आहे त्याचं आणि कुठल्या प्रकारचं नाक हे भाग्यवान असतं किंवा ते भाग्यकारक असतं, हे मी आज तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तुम्ही जर बघितलं असेल मित्रांनो, अनेक प्रकारचे नाक असतात. बसके नाक असतात, काही सरळ नाकं असतात, मोठे नाक असतात, छोटं नाक असतं, लक्षात घ्या. वेगवेगळ्या प्रकारच्या नाकावर खड्डा असतो, लक्षात घ्या. काहींचं नाक पसरट असतं. वेगवेगळ्या प्रकारच्या नाकाचे प्रकार असतात, परंतु याच्यामध्ये एक प्रकार असं नाक आहेत मित्रांनो, ते म्हणजे बाकदार नाक. ज्या व्यक्तीचं नाक बाकदार आहे म्हणजे पोपटाच्या चोचीसारखं आहे, लक्षात घ्या. म्हणजे पोपटासारखेच बोलणारे लोकं असतात, मिठू मिठू गोड बोलून काम करून घेणारी ही लोकं असतात ज्यांचं नाक बाकदार असतं, लक्षात घ्या. आणि म्हणून या लोकांना नशिबान म्हटलं जातं किंवा भाग्यवान सुद्धा म्हटलं जातं. ही लोकं फार हुशार असतात ज्यांचं नाक बाकदार आहेत, लक्षात घ्या. ती फार गोड बोलून कामं करतात, हुशार असतात, त्यांना बरोबर समोरच्याकडून कसं काम करून घ्यायचं हे त्यांना कळतं. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, ज्या व्यक्तीचं नाक कपाळापासून सुरू झालेलं असतं, मग ते सरळ असू नाही तर कसंही असो, लक्षात घ्या, पण कपाळापासून ज्याचं नाक सुरू झालेलं असतं मित्रांनो, असे व्यक्तीसुद्धा एकदम भाग्यवान असतात, नशीबवान असतात, लक्षात घ्या. ज्या व्यक्तींचं नाक जिथून सुरू होतं आणि वरती कपाळावर उभी रेषा असते एक किंवा दोन रेषा असतात किंवा कुठलीही एक उभी सरळ रेषा असतात, असे सुद्धा व्यक्ती लक्षात घ्या अतिशय भाग्यवान असतात. अतिशय तुम्हाला सांगतो त्यांचं नशीब चांगलं असतं असं म्हणतात, लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो हे नाकावरनं भविष्य आहे. म्हणजे ज्याचं नाक लक्षात घ्या कपाळापासून सुरू झालेलं असेल, वरती त्याची उभी रेषा असेल, नाक जर बाकदार असेल, लक्षात घ्या, कुठल्याही प्रकारचा खड्डा नसेल, तर असे व्यक्ती गोड बोले असतात, गोड बोलून काम करून घेतात, हुशार असतात, चतुर असतात, चाप्टर असतात आणि अशा व्यक्तींना कमी परिश्रमाने, कमी कष्टाने मोठी मोठी गोष्टी मिळत असतात आणि ते हासिलसुद्धा करत असतात, कारण त्यांच्यामध्ये तो एक व्यक्तिगत गुण असतो. इतर जो प्रकार असतो, इतर प्रकारचे जे नाक असतात किंवा इतर प्रकारचे चेहरे असतात, लक्षात घ्या, त्या लोकांच्या मानानं यांचा इम्पॅक्ट लवकर पडतो, यांचं इम्प्रेशन पडतं, या लोकांचा प्रभाव पडतो आणि यांना व्यक्तिगत जन्मताच यांना अशी एक चांगली गोष्ट असते, ज्यांचं बाकदार नाक असतं, आपण त्याला पोपट नाके म्हणतो, लक्षात घ्या. म्हणजे पोपटासारखं मिठू मिठू गोड गोड बोलणारे लोकं असतात. आणि तुमच्याही घरामध्ये जर अशी लोकं असतील किंवा आजूबाजूला लोकं असतील, तुम्ही बघा मित्रांनो, मोठमोठी लोकं बघा, मग ते कुठल्याही कॅटेगरीतली कोणत्याही क्षेत्रातली बघा, तुम्हाला ती बाकदार नाक असलेली माणसं फार मोठ्या मोठ्या हुद्द्यावर तुम्हाला दिसतील आणि अतिशय सक्सेस, एकदम कष्ट कमी स्ट्रगलसुद्धा त्या लोकांना कमी करावं लागतं. म्हणून ही माणसं भाग्यवान असतात, नशिबान असतात, यांची पर्सनॅलिटी चांगली असते, लक्षात घ्या. आणि या पर्सनॅलिटी वगैरे या सगळ्या गोष्टी असल्यामुळं आणि यांचा लक फॅक्टर असल्यामुळं यांना कोणत्याही गोष्टी सहज यांना सहज पदरात पाडून घेतात मित्रांनो. हे होतं बाकदार किंवा कमी परिश्रम करणारं किंवा स लक्की असलेलं नाकाचा प्रकार मित्रांनो. आणि तुम्ही आम तुमच्या आजूबाजूला बघा, तुमचं नाक कसं आहे ते बघा आणि हा तुम्ही एक त्याचा त्यामधला अनुभव घ्या. आणि तुम्हाला काही असे अनुभव आले असतील, तुम्हाला काही माहिती असेल तर नक्की आम्हाला शेअर करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.